वेळापूरमधील स्वस्त धान्य दुकान एकूण पाच असून काही दुकानदारांच्या रेशनधारकांची तक्रार अशी आहे की अंत्योदय कार्डधारकांना प्रति कुटुंब पस्तीस किलो धान्य मिळत असताना तेवढ्या प्रमाणात धान्य मिळत नाही. पी एच एच रेशनधारकांना प्रति व्यक्ती पाच किलो राशन मिळत असून त्याप्रमाणे ते धान्य दुकानदार वाटप करताना दिसत नाहीत. अंत्योदय आणि पी एच एच धारकांना काही प्रमाणात गहू आणि तांदूळ माल फसवून कमी दिला जातो व तो बेकायदेशीर पद्धतीने बाहेर विकला जातो. त्यातूनही दुकानदार महिन्याला लाखोंचा माल चोरून विकतात. यातून राशनधारकांची व शासनाची फसवणूक केली जाते. तरी शासनाकडून वाटपासाठी आलेला माल व रेशन दुकानधारकांची वाटप केलेला माल यामध्ये बरीच तफावत दिसून येत आहे. तरी तात्काळ राशन दुकानदारावर स्वस्त धान्य दुकानाचा परवाना रद्द करून फसवणुकीचा गुन्हा दाखल करून दंडात्मक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून तहसील कार्यालय माळशिरस येथे प्रदीप सरवदे, लहू धाईंजे, सोमनाथ बनसोडे, अंकुश धाईंजे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.
आज या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणास बसलेलो आहोत. याचा मुद्दा असा आहे की वेळापूरमधील रेशन दुकानदार, स्वस्त धान्य दुकानदार हे <clears throat> लोकांच्या धान्यांचा काळाबाजार करताना दिसत आहे. असा मुद्दा आहे की अंत्योदय आणि अन्न सुरक्षा हे दोन कार्डामधून शासनाकडून गोरगरीब लोकांना धान्याचा पुरवठा होतोय, परंतु रेशन दुकानदार हे शासनाकडून येणारा येणाऱ्या प्रमाणात माल हे लोकांना तेवढ्या प्रमाणात दिला जात नाही. अन्न सुरक्षा कार्ड अन्न सुरक्षा कार्डातून प्रत्येकी व्यक्ती व्यक्तीला पाच किलो धान्य मिळतंय, परंतु हे रेशन दुकानदार त्या प्रमाणात ते माल देत नाहीत. कोणाला चार लोक घरात असली, कार्डामध्ये चार लोक असली तर त्यांना सोळा किलो माल देतात, त्याच्यातून पाच किलो माल मारला जातो, तो चोरला जातो. आणि अंत्योदय कार्डातून प्रत्येकी कुटुंबाला पस्तीस किलो धान्य हे शासनाकडून मिळतं, परंतु हे रेशन दुकानदार जरी त्या घरामध्ये दोन व्यक्ती असले तर त्या कुटुंबामध्ये दोन व्यक्ती असले तर अन्न सुरक्षामधून त्या लोकांना तो माल दिला जातोय. अंत्योदय कार्ड अंत्योदय योजनेतून तो माल दिला जात नाही, त्याच्यातून दहा ते पंधरा किलो माल हे रेशन दुकानदार मारला चोरला जा चोरला जातोय आणि या मालाचा काळा बाजार हे रेशन दुकानदार करतायत. पंचवीस तीस किलोनं बाहेरच्या बाजारामध्ये हे रेशन रेशन दुकानदार विकताना दिसत आहेत.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की एका रेशन दुकानदाराकडे पाचशे साडेपाचशे जरी कार्डधारक असले तरी त्यातून सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोकच माल नेतात. म्हणजे तीस ते चाळीस कार्डधारक त्या दुकानातून त्या योजनेचा लाभ घेताना दिसत नाही. मग त्या लोकांचा माल कुठं जातोय? त्या लोकांचा माल माघारी शासनाकडे तर हे दुकानदार देत नाहीत आणि पुढच्या महिन्यामध्ये त्या लोकांना तो माल दिला जात नाही. त्या मालाचा हे दुकानदार आपल्या स्तरावर पंचवीस ते तीस किलोच्या दरानं हा माल विकला द्यायला दिसतोय असं आम्हाला आमच्याकडे लोकांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्ही उपोषणास बसलेलो आहे. आणि दुसरा असा मुद्दा आहे की ज्या वेळेस कार्डधारक त्या ठिकाणी दुकानदारा रेशन आणायला जातो त्यावेळेस हे रेशन दुकानदार आहे रेशन दुकानदार कोणत्याही पद्धतीची ऑनलाईन स्लिप, ऑनलाईन नोंद झालेली कुठलीही चिठ्ठी चिटोरी देत नाहीत. स्वतःच्या खाजगी कागद कागदावर लिहून त्या कार्डधारकांना देतात. ऑनलाईनची नोंद वेगळीच आणि रेशन कार्डवरली नोंद वेगळीच असं तफावत होताना दिसत आहे. त्यामुळे या रेशन दुकानदारांचा या रेशन दुकानदारांचा या तफावतीमुळे झालेला बरं का झालेला याची चौकशी करावी आणि त्यांचा परवाना रद्द करण्यात यावा. त्यांच्यावर फसवणुकीचा तीनशे अठरा सारखे गुन्हे दाखल करून त्यांचा परवाना रद्द करण्यात यावा.